या भूमिकेतून कुटुंबाशी चर्चा केली की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो नेहमीच समाजामध्ये काम करत असताना. आणि आमच्या कुटुंबाला मी माझी भूमिका पटवून सांगितली की ज्या नागरिकांच्या जीवावर आपण 12मध्ये नगरसेवक झालेलो आहोत, आज ते नागरिक संकटात आहे वाहतुकीच्या, 2-2 तास थांबतात, त्यांचे कमेंट पाहिलं तर आपण काही निर्णय देऊ शकतो का, आपण आपली जागा हँडओव्हर करू शकतो का? ते म्हणले तू एवढा सरळ कसा विचार करतो, तिथे विरोधी पक्षाचे नगरसेवक आहे 20मध्ये, निवडणुकीला अजून टाईम आहे, काही काही लोक ऐन मोमेंटला देतात आणि त्याचं कॅश करून मतं घेतात, तर तू हा कशी भूमिका घेऊ शकतो? म्हणलं वडिलांनी सांगितलं की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय, ती भूमिका तुम्ही बाजूला ठेवा आणि आपण सरळ हाताने नागरिकांचे जर प्रश्न आपल्याकडून सुटत असेल तर आपण ती भूमिका घ्यावी, अशी मी भूमिका मांडली. माझे 2 बंधू आहेत, रवींद्र आणि कुलदीप, बाकी आमची मुलं आहे, ह्या सगळ्यांनी मला त्या गोष्टीमध्ये साथ दिली. आमच्या वडिलांनी त्याला होकार दिला. आणि विरोधी पक्षाचे म्हणजे आम्ही राष्ट्रवादी पक्षाचं काम करतो, भारतीय जनता पार्टीचे आमदार, भारतीय जनता पार्टीचे त्या प्रभागातले नगरसेवक असताना माझी स्वतःची 15 गुंठे जागा त्या ठिकाणी मी वाहतूक खुली व्हावी, नागरिकांना त्रास कमी व्हावा यासाठी त्या ठिकाणी दिली. त्या जागेचा मला मोबदला मार्केट व्हॅल्यूने आज मिळणार नाही, पण TDR स्वरूपात किंवा FSI स्वरूपात तो मिळू शकतो, पण त्याची किंमत मार्केट व्हॅल्यूची होणार नाही. पण ते सर्वसामान्य जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी ते आमच्या कुटुंबाने नुकसान सहन केलेलं आहे.